हॅलो, आज परत नव्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतोय. आई घरी नाहीये, तुम्हाला काहीतरी ब्रेकफास्टमध्ये खायचंय, काहीतरी बनवायचंय. आता काय बनवायचं? तर चला आईपेक्षा पण स्वादिष्ट असा KandaPoha बनवूया. एक मोठा कांदा चिरून घेतला, 2-3 मिरच्या कापल्या, एक मोठा टमाटर काढला, अर्धा चम्मच मोहरी, अर्धा चम्मच जिरा, 3-4 कढीपत्ता, अर्धा चम्मच हल्दी पावडर, 1 चम्मच मीठ, तुळीचे दाणे. आलू चिरून घेतला, त्यात लागणारा पोहा सुद्धा त्याला छान भिजवून त्यानंतर गॅस चालू करायचा, कढई घ्यायचं, 1 चम्मच तेल घालायचा आणि त्यात कढीपत्ता घालायचा, मोहरी घालायचं, जिरा घालायचं, कांदा घालायचा आणि मिरची सुद्धा घालायची आणि त्याला छान परतून घ्यायचं. त्यानंतर आलू घालायचे, हल्दी पावडर घालायचा, नमक घालायचं, दाणे टाकायचे, टमाटर टाकायचं आणि पोहा घालायचा आणि त्याला छान परतून अशा पद्धतीनं काही वेळ शिजू द्यायचं. वरून निंबू घालायचं, कांदे घालायचं आणि अशा पद्धतीने तुमचा स्वादिष्ट ब्रेकफास्टमध्ये खायसाठी. आई घरी नसेल तर काय झालं, आम्ही सुद्धा पोहा बनवू शकतो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही आम्हाला सबस्क्राईब करू शकता. Thank you so much for watching.